विदर्भ साहित्य संघाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विदर्भ साहित्य संघ वाचवा समूहाच्या वतीनं चंद्रपूर येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी अध्यक्षपदाचे उमेदवार डॉ. श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी आपली भूमिका स्पष्ट करत विदर्भ साहित्य संघाचे अस्तित्व, स्वायत्तता आणि साहित्यिक परंपरा जपण्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची असल्याचे सांगितले. चंद्रपूर येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना डॉ. श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी विदर्भ साहित्य संघ ही विदर्भातील साहित्यिकांची प्रमुख संस्था असून तिच्या जतन आणि संवर्धनासाठी पारदर्शक व साहित्यिक मूल्यांवर आधारित नेतृत्व आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले. विदर्भातील साहित्यिक, कवी, लेखक आणि वाचक यांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी आपण निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच विदर्भ साहित्य संघाची स्वायत्तता अबाधित ठेवून संस्थेच्या विकासासाठी ठोस पावले उचलली जातील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी डॉ. विलास चिंतामण देशपांडे तसेच विदर्भ साहित्य संघ अहेरी शाखेचे शाखाध्यक्ष डॉ. पंढरीनाथ ढेंगळे यांची उपस्थिती होती. पत्रकार परिषदेत विदर्भ साहित्य संघ वाचवा समूहाच्या वतीनं साहित्यिक, पत्रकार आणि सदस्यांना संघाच्या सशक्त भविष्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले.
ही विदर्भ साहित्य संघ वाचवा या पॅनलतर्फे आहे. या पॅनलमध्ये साहित्य, संस्कृती, नाट्य, कला, शिक्षण या क्षेत्रातले डॉक्टर शरद निंबाळकरांसारखे कुलगुरू राहिलेले हे सगळे मंडळी कार्यकारिणीचे सदस्य म्हणून या निवडणुकीत उभे आहेत. मी डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी, आपला पुन्हा सविस्तर परिचय देण्याचं कारण नाही, अध्यक्षपदासाठी उभा आहे. आणि विदर्भ साहित्य संघ वाचवा कोणापासून वाचवा, तर राज्यकर्त्यांपासून, त्यांच्या हस्तक्षेपापासून वाचवण्याची वेळ आली आहे. राजकारणी आणि व्यावसायिक यांची एक अभद्र युती होते आहे, जी विदर्भ साहित्य संघाची अत्यंत मोक्याची जागा जी आहे ती ताब्यात घेऊन त्यावरती आहे ती पण इमारत पाडून तिथे भव्य काहीतरी उभं करण्याच्या आणि सगळ्यांना त्याचा आपल्या लोकांना लाभ वाटून देण्याच्या अशा संदेश देऊन ती निवडणूक लढवत आहेत. एक उमेदवार 6 ओळीचं पत्र पाठवत आहेत, मी काय करेन, ही इमारत पाडून दाखवेल, नवीन चकचकीत बांधून दाखवेल. एक इमारत सांगतात की मीच, एक उमेदवार म्हणतात मी एकटाच साहित्यिक आहे, म्हणजे बाकीच्यांनी साहित्य सेवा जी आहे त्यांची सगळ्यांची वाया गेली, यांनी एकट्यांनी साहित्य सेवा केली. एक उमेदवार जे उभे आहेत त्यांच्या सध्याच्या अध्यक्षपदाच्या नाकर्तेपणामुळे एवढा असंतोष निर्माण झालाय, शाखांशी त्यांचा संवाद नाही. आम्ही जेव्हा शाखात जातोय तेव्हा सांगतात 30-30 वर्ष तुम्हीच ज्या शाखा स्थापन केल्या तिथे तुम्हीच पहिल्यांदा आलेले आहात. शाखांशी संवाद तुटला. या पॅनलमध्ये विदर्भ साहित्य संघाच्या शाखांचे 6 लोक कार्यकारिणीमध्ये उमेदवार म्हणून उभे आहेत. हा जो सगळा असंतोष आहे, संस्थेकडे अध्यक्षांचं, कार्यकारिणी मंडळाचं, कार्यकर्त्यांचं जे दुर्लक्ष आहे, आणि थेट हिंमत होते एक अवाङ्मयीन माणसांची, असाहित्यिकांची अध्यक्षपदाची थेट निवडणूक लढवण्याची, ज्यांनी कधी साहित्य संघात, कधी कार्यकारिणीत काम केलं नाही, कधी साहित्य संघासाठी एक थेंब रक्त आटवलं नाही, घाम गळाला नाही, आणि यांना पॅराशूटने असं वरतून कोणीतरी टाकताय की तुम्ही अध्यक्ष व्हा आणि आमचे जे काही लाभ आहे, स्वार्थ आहे सगळे ते आम्हाला साधू द्या. संस्था नफेखोरांपासून वाचवण्याची गरज आहे, राज्यकर्त्यांपासून वाचवण्याची गरज आहे, राजकारण्यांपासून वाचवण्याची गरज आहे, राजकारणी व्यावसायिक युतीपासून आणि एखाद्या विशिष्टच विचारसरणीच्या लोकांना शिरवायचं आणि आपल्या ताब्यात संस्था घ्यायची, अशा लोकांपासूनही वाचवण्याची गरज आहे. संस्था सगळ्यांची आहे, हा साहित्य परिवार आहे, सगळ्यांचं इथे स्वागत आहे. आम्ही सगळ्यांना घेऊन संस्था चालवली होती, तशी ती पुन्हा करून द्या असं लोक म्हणतायत, म्हणून आम्ही इथे उभे झालो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।